नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं स्वागत. मैं हूं नजीर Mulani, आप देख रहे हैं ऑल इंडिया न्यूज.
मॅडम, आपण श्रमजीवी संघटनेचा मोर्चा 3 दिवसापासून आपला आहे आणि पावसाचे दिवस आहेत. पंचायत समितीलाही आपण बसला होता, तिथून आपण इकडे आलात. काय तिकडून येण्याचं कारण काय झालं आपल्याला?
पंचायत समितीला बसलो होतो म्हणजे आमचा तिथे विषय होता पाणी, रोजगार, गावठाण, असे विविध विषय होते. वन जमीन हा पण विषय होता. पाण्याचा विषय जो होता तो पंचायत समितीच्या स्तरावर थोड्या लेवलला सोडवलाय. त्यांनी आम्हाला डेडलाईन दिली डिसेंबर पर्यंतची. जो जलजीवनचा विषय म्हणजे आहे घर घर नल, नल से जल, ते डिसेंबर पर्यंत त्यांचं काम पूर्ण करून मार्च एंडिंग पर्यंत ते प्रत्येक घराला नळ लावून देणार असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. ते आता बघूया किती पूर्ण करतायत. दुसरा विषय गावठाणाचा होता. आता गावठाणासाठी पण ते प्रस्ताव ग्रामपंचायत स्तरावर त्यांच्या मागणीचं चालू आहे. आणि <clears throat> अजून आमचा वन जमिनीचा विषय होता, तो प्रांतांशी संबंधित आहे. मागे पण आम्ही फेब्रुवारीमध्ये आंदोलनाला बसलो होतो, 4 दिवस इथे 4 दिवस होतो. त्यावेळी बहुतेक दावे आम्ही जिल्ह्याला पाठवले पण आणि जिल्ह्याचे कलेक्टर इथे स्वतः येऊन त्यांनी आम्हाला सांगितलेलं की आम्ही तुम्हाला येत्या 8 दिवसामध्ये ते सर्व पट्टे तुमच्या हातात मिळतील. पण आता गेले जवळजवळ 5-6 महिने झाले, ते पट्टे मिळणे तर जाऊ देस, एकही पट्टा आमच्या हातात मिळाला नाही. आणि जे दावे होते ते सुद्धा इथे पेंडिंग बाकीचे होते, तर ते सर्व दावे जोपर्यंत जिल्ह्याला जात नाही आणि गेलेल्यांचे पट्टे आमच्या हातात मिळत नाही तोपर्यंत इथे आम्ही राहण्याचा निर्धार केलेला आहे.
आज तिसरा दिवस आहे ना?
हो.
आणि पंचायत समितीमध्ये बसला होता, तिथं काय तुम्हाला हलवण्यात आलं, काय कारण आहे त्या पाठीमागचं?
हलवण्यात आलं असं नाही, तिथे जरा राहण्याची जरा अडचण होती आमच्या लोकांची.
ओके.
हा, आणि तिथे ते शौचालयाच्या पाण्याचा पण वास वगैरे येत होता, पाऊस आहे, त्याच्यामुळे आम्ही थोडासा
प्रांत
प्रांत कार्यालयाच्या इथे आम्ही येऊन बसलो.
आता हे प्रांत कार्यालयात आल्यापासून काही प्रांत अधिकारी कोण आले होते का आपल्याकडे 3 दिवसापासून? काय तुम्हाला सूचना दिलेत का, तुमचं त्यांचे मार्गदर्शन केलं का काय याबद्दल?
काल आपले प्रांत साहेब आणि कलेक्टर साहेब सुद्धा आले होते इथे.
अच्छा, आता काय चर्चाचं काय तुम्हाला वाटतंय का आज चर्चा होईल?
आज चर्चा होईल का नाही एवढं तर सांगू नाही शकत आहेत.
नाही, माझ्या निदर्शनात आता आले, तुम्ही स्वतः गेलो होतो तर त्यांची चर्चा चालू आहे आणि तुमचं शिष्टमंडळ अजूनपर्यंत बोलवलं गेलं नाहीये.
हा.
तर आपण एवढं तटस्थ आहात, गेल्या बारीने 4 दिवस राहिले होते आणि आज पावसाचे दिवस आहेत आणि अशा उघड्यावरती आपण थांबलाय आणि त्या शासनाने आपल्यासाठी काय सुविधा उपलब्ध केलेत का? पाणी, अन्न काय दिलेलं आहे का आता सध्या?
काही सुविधा उपलब्ध नाही.
म्हणजे आपल्या
बसण्याची पण नाही.
हा.
स्वतःच्या खर्चाने खातात, स्वतःच्या खर्चानेच सगळं, म्हणजे जर शेड करायचा असला तरी स्वतःच्या खर्चाने हे करतायत लोक.
अच्छा.
हा, खाण्यापिण्याचं पण स्वतः शिजवून खातायत किंवा आणून खातायत. आज आम्ही 3 दिवस झाले इथे आहोत, आम्हाला ऊन, वारा, पाणी सगळ्यात सगळं म्हणजे अंगावर झेलतोय.
हा.
पण त्याचा आपले जे अधिकारी आहेत, वरिष्ठ अधिकारी, त्यांना काही एक वाटत नाही का लोक एवढी येऊन बसले.
मग आता आपण अधिकाऱ्याला काय आव्हान करणार आहात? मोठा संघर्ष करतायत, अधिकाऱ्याला आता आव्हान काय करणार आहे की आमचं जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही असाच
तो तर आमचे आहे तो ते तर आमचा हेच आहे, म्हणजे उद्देशच तो आहे का सगळं आम्ही बिऱ्हाड काही पोराबाळाशी पण आलेले आहेत.
फुलदारी घेऊन असेच थांबणार आहात?
जोपर्यंत हातात मिळत नाही तोपर्यंत उठायचाच नाही, कितीही दिवस होऊ दे. घेऊ तेव्हा होणार नाही, हा पक्का निर्धार केलेला आहे आम्ही. कारण आमची लोक म्हणजे पिढ्या गेल्या या पलाटासाठी झटून ना. छोकरी होती ती डोकरी झाली.
म्हणजे आपल्याला काय पहिले आश्वासन दिलं, आता मी
आताही आश्वासन दिलंय, पण ते आम्ही आश्वासनावर अटकून नाही राहणार.
अच्छा.
हा, त्यांच्याकडून घेतल्याशिवाय जाणार नाही. ते आमची पुढची स्ट्रॅटेजी काही असेल ती असेल पुढे अजून.
Okay, okay.